टिटवाळ्यासह ग्रामीण भागात वादळी वाऱ्यासह पावसाची दमदार बॅटिंग. रात्री 10:30च्या सुमारास आलेल्या पावसामुळे अनेकांचे नुकसान. रविवारी रात्री अचानक 10:30च्या सुमारास वादळी वाऱ्यासह पावसाने टिटवाळा शहरी भागासह ग्रामीण भागात जोरदार कोसळण्यास सुरुवात केली. यामुळे काही ठिकाणी झाडे उन्मळून पडणे, झाडांच्या फांद्या तुटणे, घराचे छत, पत्रे उडण्याच्या घटना घडल्या आहेत. यात कुठल्याही प्रकारची दुर्घटना घडली नसली तरी नुकसान मात्र झाले आहे. यंदा वेधशाळेने वर्तवल्याप्रमाणे पावसाने आपली हजेरी लावत जोरदार बॅटिंग केली आहे. रात्री 10:30च्या सुमारास बरसण्यास सुरुवात केली आहे तर थांबायचं नावच घेत नाही. यामुळे शेतकरी राजा कमालीचा सुखावला आहे. पहिल्या दिवशी पावसाने हजेरी लावताच शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण पसरले असून बळीराजा 2 दिवसात भाताची पेरणी कामे सुरू करणार असल्याचे शेतकरी वामन आगिवले यांनी सांगितले.